महाराष्ट्रातील संपूर्ण शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली असून आता Pik vima 2025 चा वाटप चालू झाला असून राज्यभरातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आजपासनं पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी हस्तांतरित केला जाणार असून आज आता राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. उर्वरित राहिलेला पीक विमा शेतकऱ्यांना या ठिकाणी भेटणार. ज्यांना मिळाला नसेल तर आता पूर्णपणे पैसे तुमच्या खात्यामध्ये सरकार या ठिकाणी टाकायचा निर्णय घेतला आहे. आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा डीबीटीच्या माध्यमातून राज्यभरातील शेतकऱ्यांना पीक विमा योजना 2025, पीक विमा योजना 2025 चा लाभ देखील या ठिकाणी मिळणार आहे. डीबीटीचं बटन राज्य सरकारने दाबून ठेवलं असून आता 24 ते 48 घंट्यांच्या आतमध्ये तुमच्या खात्यावरती पीक विम्याचा दुसरा टप्पा या ठिकाणी मिळणार. आता जितका उर्वरित राहिला होता आता तो पूर्णपणे पीक विमा तुमच्या खात्यावरती या ठिकाणी देखील जमा केला जाणार आहे. जर तुम्ही पात्र असाल तरच तुमच्या खात्यावरती हा उर्वरित पीक विमा योजनेची रक्कम पडणार. तर चला बघूया काय आलेला आहे जार. तसेच जारामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे. जार पाहण्यापूर्वी तुम्ही जर या YouTube चॅनलवरती नवीन आलेला असाल सबस्क्राईब करून टाका. कमेंटमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव नक्की कळवा. सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब जे शेतकरी करतील त्यांना रोजची रोज शेतीविषयी माहिती पाहायला मिळेल. तर चला बघूया अपडेट आणि अपडेटमध्ये काय आलेलं आहे, संपूर्ण माहिती पाहूया. आता कोणतीही काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, आता तुमची काळजी पूर्णपणे संपण्यात या ठिकाणी. जे शेतकरी चिंता करत होते की पीक विम्याची रक्कम कधी मिळणार, मिळणार आहे की नाही मिळणार असा प्रश्न शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये असेल, अशी चिंता शेतकऱ्यांची असेल तर त्यांच्यासाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता चिंता करू नका. सर्व माझ्या शेतकरी बांधवांना माझ्याकडून सांगण्यात येत आहे, आता अजिबात चिंता करण्याची गरज नाही. डायरेक्ट तुमच्या पैसे बँक खात्यावरती जमा होणार आहेत, त्यामुळे चिंता करू नका शेतकरी बांधवांनो. आता सर्वात आधी आपण पीक विम्याचे पैसे या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहेत ते बघूया. त्यानंतर आपण अनुदान पीक विमा भरपाई बघूया करणार आहेत, कारण की आता 36 जिल्ह्यांमध्ये व या 15 जिल्ह्यांमध्ये तसेच या ठिकाणी या 52 तालुक्यांमध्ये या ठिकाणी हस्तांतरित केले जाणार आहेत. 36 जिल्ह्यापैकी 15 जिल्ह्यांमध्ये व या 52 तालुक्यांमध्ये हस्तांतरित चालू होणार आहे. जर तुम्ही या 52 तालुक्यांमध्ये किंवा तुम्ही या 15 जिल्ह्यांमध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी मोठी आनंदाची बातमी आली असून आता तुमच्या खात्यावरती डायरेक्ट पैसा आजपासून हस्तांतरित केले जाणार आहे. जर तुम्ही या 52 तालुक्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली असून आता या 52 तालुक्यातील शेतकऱ्यांना थेट रक्कम पीक विम्याचा उर्वरित रक्कम या ठिकाणी त्यांच्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. तर आजपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती डीबीटीचं बटन दाबून देवेंद्र फडणवीस साहेबांनी आजपासून समध्या शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पैसे अकाउंटवरती टाकण्यास सुरुवात केली आहे. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून तुमच्या खात्यावरती पैसे येण्यास सुरुवात होईल.